नमस्कार, माझ्या हातात फ्लॉवरचा गड्डा आहे, म्हणजे तुम्ही फ्लॉवरची भाजी करणार हे ओळखलेत. मी आज फ्लॉवरची मसालेदार चमचमीत भाजी करते आहे. flower बटाटा रस्सा किंवा फ्लॉवरची पावभाजीचा मसाला करून भाजी आपण नेहमीच करतो. फ्लॉवरचे मध्यम आकाराचे तुरे म्हणजे तुकडे मी करून घेते आहे. हे करताना फ्लॉवरमध्ये अळी वगैरे असण्याची शक्यता असते, ती काढून टाकायची आहे. गरम पाण्यामध्ये मीठ घालून ते पाणी मी फ्लॉवरच्या तुऱ्यांवर घालून घेते आहे आणि हे तुरे मी पाच मिनटं पाण्यातच ठेवणार आहे. तीन मोठ्या आकाराचे कांदे आणि तीन मोठे टोमॅटो यांची मी प्युरी करून घेते आहे. एका पसरट भांड्यामध्ये मी तीन चमचे तेल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर, हळद आणि हिंग, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर, चार चमचे दही मी घेतलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण मी चमच्यानं फेटून घेते आहे, एकजीव करते आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. फ्लॉवरचे तुरे मी गाळणीवर घालून घेते आहे आणि त्यातील पाणी निथून घेते आहे. हे पाणी फेकून द्यायचं आहे. हे पाणी आपण फ्लॉवरमधील कीड जंतू नाहीसे व्हावेत म्हणून त्याच्यावर घातलं होतं. पाच मिनटं flower गाळणीवर तसाच ठेवायचा आहे, म्हणजे त्यातील पाणी निथून जाईल. पाच मिनटानंतर हे तुरे आपण फ्लॉवरच्या मसाल्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि फ्लॉवरचे तुरे वर खाली करून सगळं मिश्रण एकजीव करणार आहोत. मसाला फ्लॉवरच्या तुऱ्यांना हाताने चोळून घ्यायचा आहे आणि हे मॅरिनेशन करण्यासाठी पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटानंतर मी गॅस चालू केला आहे. कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये एक मिरचीचे तुकडे आणि एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घातलेत. दहा ते बारा ताजी कढीलिंबाची पानं घातलेली आहेत. तुम्ही तमालपत्र पण घालू शकता. फोडणी जराशी ढवळून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो याची प्युरी करून घ्यायची आहे आणि मिश्रण एकजीव करायचे आहे. कांदा आणि टोमॅटो आपण कच्चे घेतले ते, त्यामुळे ही प्युरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. प्युरी ढवळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक चमचा कांदा लसणीचा मसाला मी घातला आहे.
जसजशी प्युरी शिजेल तसतसा तिचा रंग बदलत होते. किती मस्त रंग आला आहे बघा आपल्या प्युरीला. फ्लॉवरचे मॅरिनेट केलेले तुरे मी त्या प्युरीमध्ये घालून घेते आहे. फ्लॉवरची भाजी हलक्या हाताने वर खाली करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. फ्लॉवरची भाजी ढवळून घेतलेली आहे. ज्या भांड्यामध्ये मी मसाला तयार केला होता त्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी फ्लॉवरच्या भाजीवर घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ थोडंसंच घालायचं आहे कारण आपण आधी मीठ घातलं होतं. कोथिंबीर भुरभुरली आहे. भाजी परत एकसारखी करून त्याच्यावर मी वाफ येण्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. चार ते पाच मिनटं आपल्याला भाजीला दणकून वाफ द्यायची आहे, म्हणजे वाफेवर flower शिजणार आहे. आपला flower जवळजवळ शिजलेला आहे. एक चमचा कसुरी मेथी मी हातावर चुरून त्याच्यामध्ये घातलेली आहे. यामुळं भाजीचा स्वाद अप्रतिम येणार आहे. परत एक मिनिट मी वाफ येण्यासाठी झाकण ठेवले आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. ती भाजी मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. अशा प्रकारे आपली फ्लॉवरची मसालेदार चमचमीत भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. ही भाजी तुम्ही पोळी, भाजी, नान, पराठा याच्याबरोबर खाऊ शकता. अशाच नाविन्यपूर्ण रेसिपींसाठी आमचा चॅनल बघत राहा. आनंदी राहा, म्हणजे तुम्ही आपोआपच स्वस्थ राहाल. परत भेटूच. धन्यवाद.